The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
याचबरोबर एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला माहित आहे, आता आपण जुलै महिन्यात आहोत आणि आपण पूरग्रस्त भागामध्ये या ठिकाणी आपलं मंडळ आहे. अंकलखोप आणि भिलवडी हे दोन मंडळ आपण कृष्णा नदीच्या काठावर असल्यामुळं आपल्याला थोडासा पुराचा या ठिकाणी संभाव्य धोका असते. या अनुषंगाने आपली ग्रामपंचायत, तुमची लोकलची टीम आणि प्रशासन सगळेही असा जर महापुराचा किंवा पुराचा धोका आला तर आपण सर्व सज्ज आहोत. या परिस्थितीमध्ये सर्वांना एकच विनंती आहे की प्रशासनाकडून येणारी जी काही सूचना असतील तर त्या सूचनांचा या ठिकाणी आपण या ठिकाणी ऐकाव्या. कुठल्याही अफवावर, कुठल्याही व्हॉट्सअपच्या वेगळ्या बातमीवर या ठिकाणी अजिबात विश्वास ठेवू नये. या ठिकाणी ज्या काही ऑथेंटिक सूचना असतील त्या सर्व पुराच्या बाबतीतच्या सूचना आमच्या कार्यालयाकडून या ठिकाणी आपल्याला देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ॲग्रीस्टॅकची जी योजना आहे की प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर I D काढायचा आहे. हा फार्मर I D कशासाठी आवश्यक आहे? समजा आपल्याकडे महापूर आला आणि महापुरामध्ये आपल्या शेतीचं काही नुकसान झालं आणि आपल्याला पंचनामे घालावे लागले, तर या पंचनामे घालण्याने आपल्याला मदत मिळणार नाही जोपर्यंत तुम्ही फार्मर I D काढलेला नसेल.